मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे दररोज नवं नाटक, नवा ट्विस्ट. आज ज्या गोष्टी आपण बोलणार आहोत त्या ऐकून तुम्हाला वाटेल ही निवडणूक नाही, ही तर राजकीय बुद्धिबळाची महायुद्ध आहे. कारण सध्या महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी या दोन गटांमध्ये जबरदस्त चुरस सुरू आहे. पण या सगळ्यात एक व्यक्ती आहे जो सत्तेत असूनही दररोज नव्या कोंडीत सापडतोय आणि ती व्यक्ती म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक शहराला आपलं एक राजकीय वजन असतं. मुंबई आर्थिक राजधानी आहे, पुणे शैक्षणिक राजधानी आहे, पण ठाणं हे राजकारणाचं मैदान आहे जिथं सत्ता, स्वाभिमान आणि रणनीती तिन्ही गोष्टी भिडतात. इथंच eknath shinde यांनी आपल्या आयुष्याची सर्वात मोठी लढत जिंकली होती. ठाण्याच्या गल्लीपासून मंत्रालयाच्या पायऱ्यापर्यंतचा प्रवास त्यांनी जिद्दीने केला. पण आता त्याच ठाण्यानं त्यांच्यासमोर सर्वात कठीण प्रश्न उभा केला. युती करायची की स्वबळावर लढायचं? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच सांगितलं, मुंबईत महायुती म्हणजे भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे तीनही पक्ष एकत्र लढणार. पण मित्रांनो, राजकारणात एकत्र असणं म्हणजे फक्त फोटो काढणं नाही, तर जागा वाटप, प्रतिष्ठा आणि जनाधार या तिन्ही गोष्टींवर तडजोड करावी लागते. ठाण्यासारख्या ठिकाणी जिथं शिंदेंचा प्रभाव जबरदस्त आहे तिथं भाजपला काही जागा मिळाल्या तर शिवसेना शिंदे गटाची माती होऊ शकते. कारण ठाण्यातील कार्यकर्ते, नगरसेवक आणि जुने निष्ठावंत अजूनही सांगतात, आम्ही शिंदेंचे आहोत, पण भाजपच्या सावलीत राहायचं नाही. आता पहा, देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की मुंबईत तिन्ही पक्ष एकत्र, पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप एकटी लढणार, पण ठाण्यात मात्र सगळे अधिकार शिंदेकडे. हे ऐकायला जरी चांगलं वाटत असलं तरी ही जबाबदारी म्हणजे सुईवर चालण्यासारखी, कारण निर्णय काही झाला तरी त्याचा राजकीय तोटा शिंदेंनाच बसणार. जर त्यांनी भाजपला जास्त जागा दिल्या तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष उफाळेल आणि जर त्यांनी ठाणे स्वबळावर लढवायचं ठरवलं तर महायुतीतील एकता धोक्यात येईल. या निवडणुकीचं महत्त्व एवढं आहे की फक्त ठाणे महापालिका नाही, ही शिंदेंच्या नेतृत्वाची कसोटी आहे. कारण जेव्हा त्यांनी उद्धव ठाकरेंचा गट सोडून वेगळी वाट धरली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, आम्ही खऱ्या शिवसेनेचे वारसदार आहोत, आम्ही कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहोत. आता हाच तो काळ आहे जिथं त्यांच्या शब्दांची कसोटी लागणार आहे. जर शिंदेंचा गट ठाण्यात हरला तर लोक म्हणतील शिवसेना म्हणजे ठाकरे, शिंदे नाही. आणि जर त्यांनी विजय मिळवला तर महाराष्ट्राच्या महायुतीचं समीकरण पुन्हा लिहिलं जाईल. दरम्यान दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतही हल्लाकल्लोळ सुरू आहे. काँग्रेसनं स्वबळावर लढायच्या तयारीत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याशी जुळवून घेण्यात त्यांनी असमर्थता दर्शवली. आता हे पाहून भाजपला वाटतं की समोरचं घर पेटतंय, आपलं चालेल. पण मित्रांनो, भाजपच्या घरातही आता अंतर्गत आग लागली. अजित पवारांच्या गटाकडूनही थोड्याफार प्रमाणात असंतोष दिसतोय. काही नेते म्हणतात, आमचं काम महाराष्ट्रात पसरलेलं आहे, मग आम्ही फक्त सहयोगी का?
त्यामुळे महायुतीत तीन घरं असून प्रत्येकाचा छप्पर वेग आहे. एका बाजूला फडणवीस राजनैतिक खेळाडू आहे, दुसरीकडे अजित पवार सत्ताधारी पण अस्वस्थ आहेत आणि मधोमध eknath shinde जे प्रत्येक हालचालीवर सर्वांचा रोष आणि अपेक्षा दोन्ही सहन करतायत. मित्रांनो, ठाण्यात महायुती झाली तर भाजपाला काही जागा निश्चित मिळणार, पण त्या जागांवर भाजप जिंकलं तर शिंदेंचा जनाधार कमी होईल. उमेदवारी न मिळालेले कार्यकर्ते काय करतील? ते परत ठाकरे गटाकडे वळतील. हीच खरी अडचण आहे. राजकीय गणिताचं ताळमेळ ठेवायचं आणि कार्यकर्त्यांचा विश्वास जपायचा. आता सगळ्यांच्या नजरा एकाच निर्णयावर आहेत. शिंदे काय म्हणतात, शिंदे काय बोलणार? जर त्यांनी सांगितलं ठाणे आमचं आम्हीच लढू, तर महायुतीला पहिला मोठा तडा जाईल आणि जर त्यांनी युतीचं गणित मान्य केलं तर त्यांचा जनाधार हळूहळू कमजोर होईल. दोन्ही बाजूंनी धोका आहे. राजकारणात यालाच म्हणतात डाव देखील मोठा पण चाल चुकीची तर सगळं संपलं. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा उभं येणार. महापालिका निवडणुका फक्त स्थानिक पातळीवर नाहीत तर 2029च्या मोठ्या लढतीची झलक आहेत. आणि ठाण्याच्या गल्लीपासून मंत्रालयापर्यंत सगळीकडे फक्त एकच चर्चा सुरू आहे, शिंदे पुढं काय करणार? कारण हा निर्णय ठाण्यापुरता नाही, हा निर्णय महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणावर परिणाम करणारा ठरणार. राजकारणात मित्रांनो, काही वेळा जिंकण्यापेक्षा टिकणं महत्त्वाचं असतं. आज एकनाथ शिंदेसमोरचा प्रश्न आहे, स्वाभिमान की समीकरण? ठाण्याचं उत्तर ठरवेल महाराष्ट्राचं भविष्य. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.